Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील गेल्या सात महिन्यापासून मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळावं म्हणून आंदोलन करतात, उपोषण करतात. त्यांचा राज्यव्यापी दौरा देखील होतोय. मनोज जरांगे पाटील गेल्या पाच दिवसामध्ये जे आहेत ते राज्यव्यापी दौऱ्यावरती होते आणि त्यांच्यावरती जे आहे ते आता वेगवेगळे पाच गुन्हे जे आहेत ते बीड जिल्ह्यामध्ये नवीन दाखल झालेले आहेत. मनोज जरांगे पाटलांवरती पहिले देखील चार गुन्हे बीड जिल्ह्यामध्ये दाखल आहेत. विशेष म्हटलं तर मनोज जरांगे पाटील जे आहेत ते आता प्रक्षोभक भाषण करतात, यामुळे पोलिसांनी असा ठपका ठेवून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करायला सुरुवात केलेली आहे. मनोज जरांगे पाटील गेल्या दोन दिवसामध्ये बीड जिल्हा दौऱ्यावरती होते आणि त्याच दरम्यान मनोज जरांगे पाटलांवरती माजलगाव ग्रामीण असेल, अंबाजोगाई शहर असेल आणि नेकनूर पोलीस स्टेशन असेल अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे जे आहे ते गुन्हे दाखल केलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यावरती देखील पहिले चार गुन्हे बीड जिल्ह्यामध्ये दाखल आहेत. विशेष म्हटलं तर अंमळनेर पोलीस स्टेशन असेल, शिरूर पोलीस स्टेशन असेल आणि पेठबीड असेल आणि पिंपळनेर असेल अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये चार गुन्हे दाखल आहेत. असे एकूण जवळपास मनोज जरांगे पाटलांवरती बीड जिल्ह्यामध्ये आता नऊ गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि एकंदरीत आपण बघितलं तर जरांगे पाटील जे आहेत ते मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी त्यांची आग्रही भूमिका आहे. मात्र त्यांचं भाषण जे आहे आता प्रक्षोभक भाषण जे आहे ते होत आहे. आणि हाच ठपका ठेवून मनोज जरांगे पाटलांवरती जे आहे आता पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन गुन्हे दाखल करायला सुरुवात केलेली आहे. मनोज जरांगे पाटलांवरती गेल्या दोन दिवसामध्ये ते जिल्हा दौऱ्यावरती होते, या दरम्यान आता माजलगाव ग्रामीण, अंबाजोगाई शहर आणि नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये देखील आता नवीन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटलांसह त्यांच्या सहकार्यावरती देखील गुन्हे दाखल सुरू दाखल केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटलांना जे आहे ते बीड पोलिसांकडून नोटीस देखील देण्यात आली होती, मात्र जरांगे पाटलांनी नोटीसचे देखील उल्लंघन केलं असा देखील पोलिसांचा एकंदरीत ठपका आहे. आणि त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांचे जे सहकारी आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करायला पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. काही सहकार्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. विशेष बाब म्हटलं तर ज्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये इशारा सभा पार पडली होती, या इशारा सभेमधील देखील काही सहकाऱ्यांना, काही मराठा समाजाच्या सेवकांना बीड पोलिसांनी आणि एल सी बीच्या काही टीमने चौकशीला उचलण्यात आलेले होते. आणि विशेष म्हटलं तर जरांगे पाटलांवरती आता एक नवीन पाच गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले आहेत. यामध्ये आयोजक असतील, सहकारी असतील आणि जे समन्वयक आहेत यांच्यावर देखील गुन्हे दाखल करायला पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. काही गुन्हे जे आहेत ते पाच गुन्हे दाखल झालेले आहेत. आणखी वडवणी पोलीस स्टेशनमध्ये त्यांची सभा पार पडली होती, मात्र अद्याप त्या ठिकाणी गुन्हा दाखल नाही, मात्र पोलिसांच्या तशा हालचाली सुरू आहेत अशी देखील माहिती समोर येत आहे. जरांगे पाटील यांच्यावरती प्रक्षोभक भाषण केल्यामुळे पाच गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, बीड.